रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. वर्ग शिक्षकानं रागावल्याच्या कारणावरून दहावीच्या विद्यार्थ्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या विद्यार्थ्यानं आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. मृतकाचं नाव विनायक राऊत असं आहे. विनायक एका विद्यालयामध्ये दहावीमध्ये शिकत होता. या घटनेनं बुलढाण्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. विनायक शाळेत गेला. यावेळी वर्ग शिक्षकानं त्याला रागावलं. वर्गात काही प्रश्न विचारले असता उत्तर आलं नाही. त्यावरून वर्ग शिक्षक रागावले आणि तुझ्या आईवडिलांना तू अभ्यास करत नाही हे मी सांगेन असं म्हटलं. यावर मधल्या सुट्टीत विनायकनं गावाजवळील शेतात जाऊन गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं सुसाईड नोटही लिहिली आहे. त्यामध्ये सूर्यवंशी या वर्ग शिक्षकानं मला रागावले, आई वडिलांवरूनही बोलले, त्यामुळे मी फाशी घेत आहे असं लिहिलंय. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वसाडी गावातील एका विद्यालयात घडली. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संबंधित सूर्यवंशी नावाच्या शिक्षकाला ताब्यात घेतलाय. विनायकनं आपलं जीवन संपवण्याआधी त्यामागं काय कारण आहे त्याबाबतची सुसाईड नोट लिहून ठेवली होती. खिशात सापडलेल्या चिठ्ठीमध्ये शिक्षक सूर्यवंशी यांनी मानसिक छळ केला, तसेच त्याच्या पालकांविषयी अपशब्द वापरून अपमान केल्याचं नमूद करण्यात आलं. या घटनेनंतर नागरिकांनी संताप व्यक्त केला. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी शाळेत धाव घेत शिक्षकाला जाब विचारला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शिक्षक सूर्यवंशींना ताब्यात घेतलंय. ग्रामस्थांनी सांगितले की संबंधित तीन शिक्षक यापूर्वीही अशाच प्रकारे गैरवर्तन करत होते. त्याविरोधात तक्रार करूनही केवळ बदली करून पुन्हा वसाडी येथेच नियुक्ती करण्यात आली होती. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.